गाडीला धक्का लागल्याचं निमित्त झालं आणि गजा मारणेच्या माणसांनी मुरलीधर मोहोळ यांचा सोशल मीडिया सांभाळणाऱ्या devendra jogला बेदम मारहाण केली. कॅबिनेट मंत्र्याच्या माणसाला मारहाण केल्यामुळं मोहोळ देखील चांगले संतापले आणि त्यांनी जातीनं लक्ष घालून आरोपींवर कारवाई केली. इतकंच नाही तर कुख्यात गुंड समजल्या जाणाऱ्या गजा मारणेवर देखील तब्बल चौथ्यांदा त्यांनी मोक्का लावला. पण याच गजा मारणेनं निवडणुकीच्या काळात पुण्यात भाजपचं काम केल्याच्या चर्चा सगळ्यांच्या तोंडावर आहेत. मग असं असताना अगदीच क्षुल्लक कारणावरून मारणेवर मोक्का लावण्यात आल्यानं अनेक जण आश्चर्य व्यक्त करतायत. पण Gaja Marne आणि murlidhar mohol यांच्यातील आग धुमसत असताना या प्रकरणाचा नवीनच अँगल समोर आला आणि तो अँगल म्हणजे chandrakant patil आणि murlidhar mohol यांच्यातील भांडणात गजा मारणेचा मोक्कार बळी देण्याचा. होय, पुण्यातीलच या दोन्ही नेत्यांच्या राजकीय संघर्षातून गजा मारणेला अडकवलं जात आहे असा खळबळजनक गौप्यस्फोट सध्या होऊ लागलाय. पण Gaja Marne आणि मोहोळ यांच्यातील भांडणात chandrakant patil यांचं नाव मध्येच कसं काय येत आहे? Chandrakant patil आणि murlidhar mohol या पुणे भाजपातील दोन बड्या नेत्यांमध्ये नक्की कोणती राजकीय आग धुमसताना दिसते? खरंच Gaja Marne याचा हकनाक या प्रकरणात बळी दिला जातोय का? सगळं व्यवस्थित समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शिवजयंतीच्या दिवशी पुण्याच्या कोथरूड परिसरात गाडीला धक्का लागल्याचं निमित्त झालं आणि गजा मारणेच्या माणसांनी मुरलीधर मोहोळ यांचा सोशल मीडिया सांभाळणाऱ्या devendra jogला बेदम मारहाण केली. या घटनेनंतर पोलिसांनी सध्या आरोपींना देखील गजाआड केलं आणि ते गुंड गजा मारणेच्या टोळीतील असल्यानं कुख्यात गुंड गजा मारणेवर देखील मोक्काची कारवाई करून त्यालाही ताब्यात घेतलं. हे सगळं होत असताना स्वतः केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणात लक्ष घालून कोथरूड पोलीस स्टेशनमधील पोलिसांची चांगलीच कानउघडणी देखील केली आणि शहरातील कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्याबाबत सूचना दिल्या. पण या घटनेनंतर पुण्यातील स्थानिक नेत्यांनी देखील यात उडी घेतली आणि मुरलीधर मोहोळ आणि chandrakant patil यांच्या वादात विनाकारणच गजा मारणेचा बळी दिला जातोय अशा राजकीय चर्चांना उधाण आलं आणि त्याबरोबरच गजा मारणेला केवळ बळीचा बकरा करून त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवत कोणत्या दुसऱ्याच नेत्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न सुरू आहे का अशा चर्चांना देखील उधाण आलं. खरं तर chandrakant patil हे भाजपचे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मोहोळ हे भाजपचेच पुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार. खरं तर दोघेही एकाच पक्षाचे ज्येष्ठ नेते, पण तरीही या दोघांमध्ये असा कोणता मोठा वाद आहे ज्या वादाला कुख्यात गुंड गजा मारणेचा बळी जातोय? या वाक्याचा नेमका अर्थ काय? गजा मारणेला मोक्कामध्ये अडकवण्यामागे काही वेगळा उद्देश असल्याचं देखील कानावर पडू लागले.
पण chandrakant patil आणि मुरलीधर मोहोळांची ती इनसाइड स्टोरी बाहेर काढण्याचं काम केलं ते रवींद्र धंगेकर यांनी. धंगेकर या मॅटरवर बोलताना म्हणाले, सध्या गजा मारणेवर मोक्काचा गुन्हा दाखल केलाय, यापूर्वीही त्याच्यावर मोक्का लागू केला होता, पण chandrakant patil आणि मुरलीधर मोहोळ या दोघांच्या युद्धात गजा मारणेचा बळी गेलाय का हे शोधलं पाहिजे. कारण कोथरूड विधानसभेच्या निवडणुकीत चंद्रकांत दादा पाटलांनी मोक्काच्या आरोपींना तुरुंगातून सोडवून त्यांचा आपल्या प्रचाराला लावलं होतं. मग तुम्हाला जर तुमच्या प्रचारासाठी हे गुन्हेगार चालत असतील आणि मग तेच गुन्हेगार मात्र तुमच्या घरापर्यंत आलेले चालत नाहीत, शिवाय एकाच केसमध्ये 2 FIR कसे काय फाडले जातात असा सवाल यावेळी धंगेकरांनी उपस्थित केला. आणि त्याचबरोबर पुण्यातले सत्ताधारी राजकारणाची गुन्हेगारीच्या माध्यमातून पुणेकरांना वेठीस धरल्याचं काम करतायत असा खळबळजनक गौप्यस्फोट देखील केला. यावेळी बोलताना धंगेकर यांनी राजकारणातला एक जुना किस्सा सांगितला, ज्यात ते म्हणाले, भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री गिरीश बापट हयात असताना चंद्रकांत दादा पाटलांनी विधानसभा निवडणुकीत कुख्यात गुंड आणि मोक्काचे आरोपी दीपक मानकर याला जेलमधून सोडवलं आणि त्याला प्रचारासाठी रस्त्यावर देखील उतरवलं होतं. तेव्हा खरं तर चंद्रकांत दादा निवडणूक हरतील अशी परिस्थिती होती, पण तेव्हा त्यांनीच गुंडांना हाताशी धरून आपला फायदा करून घेतला आणि निवडणूक जिंकली आणि आपला स्वार्थ साधून झाला की त्याच आरोपीवर गुन्हा दाखल आहे म्हणून त्याची रवानगी तुरुंगात केली. म्हणजे एकंदरीत काय तर यातून भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांकडून गुन्हेगारांचा सोयीस्कररित्या वापर केला जातोय आणि यातून सामान्य माणसांना आणि शहराच्या सुरक्षिततेला मात्र वेठीस धरलं जात आहे. पुण्यातील भाजपचे कित्येक बडे नेते हे विविध पबचे पार्टनर आहेत असंही त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर यावेळी बोलताना धंगेकरांनी यंदाच्या निवडणुकीत गजा मारणे नेमका कोणाचा प्रचार करत होता असाही सवाल उपस्थित केला. शिवाय त्याच्यावर तीनदा मोक्का लागूनही तो बाहेरच होता, पण जेव्हा त्याच्या गुंडगिरीचा त्रास मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या माणसाला झाला तेव्हा त्यांनी कारवाई करण्याची भाषा केली. पण याआधीही मोहोळ पुण्याचे महापौर होते, खासदार होते, तेव्हाही गुन्हेगारी वाढतच होती की, पण तेव्हा त्यांनी काहीच कारवाई का केली नाही? आणि आता जरी गजा मारणेवर कारवाई झाली असली तरी एकदा का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या की त्याची पुन्हा सुटका होईल असंही धंगेकरांनी सांगून टाकलं. म्हणजे एकंदरीतच काय तर रवींद्र धंगेकर यांनी पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारी मागे भाजपचे नेतेच कारणीभूत आहेत असा गंभीर शब्दात आरोप केलाय. पण हाच आरोप करत असताना धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ आणि chandrakant patil यांच्यातील वादावरही भाष्य केलंय. हा वाद नेमका काय आहे त्यावरही एकदा नजर मारूया. खरं तर chandrakant patil हे भाजपचे ज्येष्ठ नेते, गिरीश बापट यांच्या मृत्यूनंतर पुण्यातले भाजपचे सर्वात महत्त्वाचे नेते आणि ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. 2019च्या महापौर पदाच्या निवडणुकीत चंद्रकांत दादांच्या पाठबळामुळेच मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर बनू शकले.
खर तर मोहोळ आणि चंद्रकांत दादा यांच्या राजकीय अनुभवाचा विचार केला तर चंद्रकांत दादांचा अनुभव निश्चितच जास्त आहे. तरीही आज राजकीय दृष्ट्या भाजपचे खासदार मोहोळ यांना आपल्या पहिल्याच टर्ममध्ये थेट केंद्रीय राज्यमंत्री पद मिळालं. शिवाय विधानसभा निवडणुकीनं तर पुण्यातलं भाजपचं ज्येष्ठ नेतृत्व म्हणून चंद्रकांत पाटलांकडे पुण्याचं पालकमंत्रीपद दिलं जाईल असं वाटत असताना त्यांच्यावर सांगलीच्या पालकमंत्रीपदाची जिम्मेदारी दिली आणि त्यांचं पुण्यातलं वजन कमी केलं. म्हणजेच राजकीय दृष्ट्या चंद्रकांत दादांना ज्युनियर असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना पर्यायानं पुण्यातल्या भाजपचे सर्वात महत्त्वाचे नेते म्हणून मानलं जाऊ लागलं आणि कानामागून येऊन तिकड देखील झालं. त्यामुळे मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांच्यात शीतयुद्ध सुरू झाल्याचंही बोललं जाऊ लागले. त्यात गजा मारणे आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोथरूडमधल्या भाजपचा प्रचार केला होता अशा दबक्या आवाजात चर्चा देखील होत्या आणि त्याच निवडणुकीत कोथरूडमधून चंद्रकांत पाटील निवडणुकीला उभे होते. म्हणूनच पर्यायानं गजा मारणे यानं चंद्रकांत पाटलांचा प्रचार केला असल्याचं स्पष्ट होतं आणि कुठेतरी याचाच बदला म्हणून चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांच्या शीतयुद्धात गजा मारण्याचा बळी जातोय अशाही चर्चा आहेत. एवढंच नाही तर जशा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील तसं पुन्हा एकदा गजा मारणेला बाहेर काढून त्याच्याकडून प्रचार करून घेतला जाईल असंही बोललं जातंय. या सगळ्या झाल्या राजकीय चर्चा, पण या एकंदरीत प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? खरोखरच मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांच्या वादात गजा मारण्याचा बळी जातोय का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.